मिटिंगच त्या निमित्तानं होती की मला आपल्या जनतेला विचारायचं होतं की बा अशा प्रकारचा प्रस्ताव आहे की लोकसभेला आहे ते रवींद्र चव्हाण यांना निवडणुकीला उभं करायचं आणि विधानसभेला जे आहे ते मिनलला डॉक्टरला उभं करायचं, तर त्याबद्दल काय करावं असं तुमच्यासमोरच मी सगळ्याशी चर्चा केली आणि मला अतिशय आनंद आहे की शंभर टक्के लोकांना त्या गोष्टीला प्रतिसाद दिला आणि प्रत्येकाने सांगितलं की हा निर्णय चांगला आहे आणि आपण काँग्रेसमध्ये जाऊन मिनलला उभा करा असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज ठराव घेतला आहे.
बरं, आपल्यासोबत
नाही, हे पहा, एक तर ते मला जे निरोप आला ते सांगतो. घाटेंची काही कोर्टामध्ये केस होती आज औरंगाबाद कोर्टामध्ये आणि आमचे ओमप्रकाश पोकर्णा यांच्या मंडळी आजारी असल्यामुळे त्यांनी काल मुंबईला घेऊन गेले असा निरोप आहे.
दादा, आपण काँग्रेसमध्ये
हे तारीख ठरवू ना आता आपण. आज आपल्या लोकांशी चर्चा झाली, आता ठरलं त्यांचे वर काँग्रेसच्या वरिष्ठांचं मला निरोप येईल तेव्हा ठरवू.
दादा, एक शेवटचा.
नाही, तुम्ही पाहिलं ना आता हजारो कार्यकर्ते आज होते ना, आजची सभाच त्यासाठी होती ना, सगळ्यांनी त्या विचाराला मान्यता दिली ना, तुमच्यासमोर ठरावच घेतला ना.
हो सर, काँग्रेस हायकमांडशी आपलं काय म्हणजे आतापर्यंत चर्चा झाली का, बोलणं झालं का?
झालेली आहे, झालेली आहे, झाली असं सांगता येत नाही मला, पूर्ण होईपर्यंत मला काही गोष्टी आपल्याला राजकारणामध्ये एकदम सांगता येत.
कोणाशी बोलणं झालं आपलं काय? ठीक आहे.